महाराष्ट्रात महायुती सरकारने महिलांच्या सक्षमीकरणासाठी, आर्थिक स्वातंत्र्यासाठी, कुटुंबात समाजात स्वतःचं कणखर स्थान निर्माण व्हावं या उद्देशाने राज्यात लाडकी बहीण ही योजना सुरू केली. महाराष्ट्र शासनाकडून 28 जून 2024 रोजी या योजनेला मान्यता मिळाली. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना दर महिन्याला 1,500 असा आर्थिक लाभ डीबीटी द्वारे देण्यात येत आहे. ही योजना गावाखेड्यापर्यंत पोहोचली असून या योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत महिलांना 7,500 रुपयांचा लाभ मिळालेला आहे. या योजनेसाठी तब्बल 2.5 कोटी महिलांनी नोंदणी केली आहे. ही योजना तळागाळातल्या महिलांपर्यंत पोहोचली आहे. महिलांना या योजनेचा लाभ मिळायला लागल्यानंतर योजना मोठ्या प्रमाणात लोकप्रिय व्हायला लागली. दरम्यान बिथरलेल्या विरोधकांकडून जाणीवपूर्वक या योजनेची बदनामी करण्यास सुरुवात केल्याचं दिसून येत आहे. विरोधकांकडून योजनेसंदर्भात अनेक अफवा पसरवण्याचं काम केलं जात आहे. विरोधकांकडून सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे, पैसे कुठून देणार असा सर्वात आधी प्रश्न विचारण्यात आला. पण सरकारने या योजनेसाठी 46,000 कोटी रुपयांची तरतूद अर्थसंकल्पात करून विरोधकांची बोलती बंद करून टाकली. राज्य सरकारने रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे भाऊबीजेपर्यंत 7,500 महिलांच्या खात्यात थेट जमा झाले. दरम्यान महिलांना या योजनेमुळे मोठ्या प्रमाणावर मदत झाली. महिला घराबाहेर पडत आहे, शिक्षण, स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यावर भर देताना दिसत आहे. या योजनेचे पैसे चांगल्या कारणासाठी वापरल्याची उदाहरणं आहेत. या योजनेच्या माध्यमातून कित्येक गृहिणींना उत्पन्नाचा स्रोत निर्माण झालाय. एका महिलेने या योजनेतून मिळणाऱ्या पैशांची गुंतवणूक स्वतःच्या कपड्याच्या व्यवसायात केली. 7,500 गुंतवणूक करून या महिलेने 15,000 रुपयांचा नफा कमवला. किरकोळ कारणासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची गरज नसल्याची प्रतिक्रिया महिला देत आहेत.
एक स्वतःच आदित्य क्लॉथ सेंटर आहे, जिथे मी माझ्या सर्व म्हणजे मुलींचा कपड्यांचा व्यवसाय करते. त्या व्यवसायामध्ये मी त्या 7,500चा जो काही मला जमेल असा इतका मी त्या माझे काही पैसे टाकून आणि सरकारने जे माझ्या अकाउंटवर टाकले होते ते सर्व पैसे मिळून मी माझ्या दुकानामध्ये थोडाफार माल आणला आणि त्या मालामार्फत माझा 7,500चे आज दिवाळीच्या मुहूर्तावरती किंवा दिवाळी या सणामध्ये 7,500चे माझे ते 15,000 रुपये झाले. आणि या मार्फत आज मी तुमच्या चॅनल मार्फत खरोखर महायुती सरकारला धन्यवाद करते की आपण जो पर्याय आम्हाला दिलेला आहे, जे काही आमच्यासाठी योजना सुरू केलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना असो किंवा महिलांसाठी केलेल्या आतापर्यंतच्या सगळ्या योजना, त्या खरोखरच आमच्या उपयोगासाठी आहेत. यापुढेही आपण असंच आम्हा सर्व महिलांसाठी, महिला भगिनींसाठी, तुमच्या लाडक्या बहिणींसाठी आपण इथून पुढेही असेच काही योजनेच्या मार्फत म्हणा किंवा अजून काही पर्याय आपल्याला महिलांसाठी जर काही करता येत असतील तर नक्कीच करावं.
इस्त्री काम करणाऱ्या महिलेने लाडकी बहीण योजनेच्या पैशातून इस्त्री खरेदी केली आणि स्वतःच्या व्यवसायाला सुरुवात केली.
चांगला केला उपयोग, आपण बिझनेस केला, इस्त्री घेतली नवी, बाकी काय घेणार आहे?
काय वाटतं योजनेबद्दल?
मला आणखीन पुढं असं चालू ठेवा, पुढं निवडून यावा त्यांनी लाडके भाऊ आपले, बाकी काय पाहिजे आपल्याला?
याच नाही तर अशा अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेच्या पैशातून छोटे छोटे स्वतःचे व्यवसाय सुरू केले आहेत आणि त्यातून चांगला नफा देखील मिळवल्याचं सांगितलं आहे. या योजनेमुळे महिला स्वावलंबी झाल्या आहेत.